पण तापमान हा एक फार महत्त्वाचा घटक मान म्हणजे मानला जातो. अहमदाबादचं आत्ता एकूण तापमान खूप जास्त आहे. अहमदाबादचं तापमान त्यावेळचं आणि विमानतळावर तर नॉर्मल तापमानापेक्षा थोडं तापमान जास्तच असतं. तापमानाचा उड्डाणाशी काय संबंध आहे?
कुठलंही विमान जेव्हा आपण कुठल्या मॅन्युफॅक्चर बनवतो की निर्मिती होती तेव्हा त्याचे जे पॅरामीटर्स घोषित करतात ते एक स्टँडर्ड टेम्परेचर, ज्याला आपण I S A म्हणतो, म्हणजे समुद्रसपाटी आणि पंधरा डिग्री तो मापदंड घेऊन ते बनवतात. म्हणजे सपोज जर एखाद्याने सांगितलं की माझं विमान टेक ऑफ जर केलं तर एवढ्या थ्रस्टला टेक ऑफ करेल, त्याला आठ हजार फूट धावपट्टी पाहिजे आणि फुल पॉवरमध्ये तो आठ हजार फूट पर मिनिट क्लाइंब करेल. तर ह्याचं ॲझम्पशन हे आहे की तुम्ही सी लेवलला आहात आणि तुमचं टेम्परेचर पंधरा डिग्री सेंटीग्रेड आहे. So with every change in height, altitude, म्हणजे तुम्ही शून्यावरून शंभर, दोनशे, तीनशे, हजार गेलात की ते वाढत जातं. त्याचप्रमाणे तापमान वाढलं की हे पण वाढत जातं. तर आता चाळीस आणि एक्केचाळीस डिग्री तापमानाला तुम्हाला धावपट्टीची लांबी जास्त लागते, तुमचं लोड कॅरिंग कॅपॅसिटी कमी होतं कारण thrust generated is less. Thrust कमी का होतं? थ्रस्ट is basically काय, आपण हवा आतमध्ये घेतोय, ती बर्न करतोय आणि फेकली जाते. तापलेली असते हवा, पूर्ण हवा तापली की ती डिस्पर्स व्हायला लागते, डेन्सिटी कमी व्हायला लागते. Colder air is always good at sea level, so hot air is not good.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
इथे जवळजवळ दोनशे foot is as good as sea level, पण एक्केचाळीस डिग्री तापमान होतं. विमानात दोनशे बेचाळीस पॅसेंजर होते. नॉर्मल सेवन एट सेवनचा take off roll, Captain Yadav will be more ह्याच्यात about that, is about what nine thousand feet, nine thousand to nine thousand
Actually, uh, it depends on the load.
correct load, पण म्हणजे on an average it is nine.
It differs. It is much lesser than that actually.
Yeah
पण म्हणजे विमानात किती लोड आहे त्याप्रमाणे तो अंतर बदललं जातं.
yes, ज्याप्रमाणे यादव साहेबांनी सांगितलं की व्ही वन हा जो क्रिटिकल स्पीड आहे तो विमानाच्या धावपट्टीच्या लेंथवर पण अवलंबून आहे की जर तुम्ही मुंबईहून टेक ऑफ करत असलात तर तो कॅल्क्युलेटेड स्पीड आणि जळगाववरून टेक ऑफ करत असाल तर तो वेगळा आहे, कारण जळगावची धावपट्टी छोटी आहे, साडेसहा हजार फुटाची धावपट्टी आहे. त्यामुळे टेम्परेचर वाढलं की तुमचं लोड कॅरिंग कॅपॅसिटी कमी होतं. Now you have to compromise. तुम्ही फ्युअल कमी करणार, पॅसेंजर कमी करणार का बॅगेज कमी करणार? तुम्हाला जर आठवत असेल, बरेच वेळा उन्हाळ्यामध्ये वर्तमानपत्रात मथळा येतो, air india किंवा लुफ्तांसाच्या विमानांनी प्रवाशांचं बॅगेज सोडलं आणि तसंच निघून गेले.
हम्म हम्म हम्म.
आता त्यांच्याकडे चॉईस त्यावेळेला हा असतो, टेम्परेचर वाढलेलं आहे, फ्युअल तुम्ही कटडाऊन करू शकत नाही, मग काय करणार? इधर पॅसेंजर्सना ऑफलोड करा किंवा बॅगेज ऑफलोड करा. काही वेळेला एअरलाईन सांगते की नाही, आम्ही पॅसेंजर्सना ऑफलोड करू, म्हणजे आपोआप त्याच्यावर बॅग्स पण जातील. काही एअरलाईन टेक अ कॉल की नाही, पॅसेंजर्सना आम्ही घेऊन जाणार.